डोक्यावरच लागणार असं मी खाली वाकालो. भाजी आणायला निघालोय आजऱ्यात. पूर्ण घनदाट जंगल आहे. याच्यात प्राणी पण आहेत आजूबाजूला, दोन्ही बाजूला. झाडं भरपूर असल्यामुळे पाऊस पण भरपूर लागतो इकडे. भाजी वगैरे घेतली आणि आम्ही परत निघालोय घरी. आता हा जंगलातला मगाशीच दाखवलेला जाताना. आता 6, 6:45 वाजलेत आणि हा संध्याकाळचा आता थोडासा पाऊस पडून गेलाय. हे घनदाट जंगल, हे पूर्ण आजूबाजूचं जंगल.
घनदाट जंगल आहे.
इथं जनावरं पण आहेत. रात्रीचं 9 नंतर धोक्याचं हे असते.
गवळरेडे हत्ती असतात, हत्ती असतात.
गहू रेडे असतात, बिबटे, हत्ती सगळंच आहे इथं. त्यामुळं जरा धोक्याचा आहे हा रस्ता.
अजून दाखवतो.
पण आहे इकडं दोन्ही बाजूला आहे आणि मध्ये रस्ता गेलेला आहे. हे पूर्ण घनदाट जंगल आहे पूर्ण. आलो आता घरी आणि 7 वाजले. तर बत्ती वगैरे लावायची आहे, पण मला चालत नाही, प्रॉब्लेम झालेला आहे त्यामुळं. आणि चालू आहे त्या दोघांचं ते FM संध्याकाळच्या वेळेला आता टाईमपास म्हणून मग FM घेऊन आलेत, ते सेट करायचं चालू आहे. वातावरण डास वगैरे नाहीत तरी नशीब, म्हणजे घाण नसल्यामुळं डास वगैरे नाही आहेत. छान वातावरण झालेलं आहे. भाजी करून गेले होते मुगाची, भाजी नव्हती दुसरी, त्यामुळं कडधान्य. आता भाज्या घेऊन आले, कारले, कोबी, फ्लावर आणि मिरच्या. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. टेक केअर, काळजी घ्या. बाय.